देवा, ओ देवा, देवा, ओ देवा, देवा, ओ देवा, ओ मंडळी, आमचे देव आहेत का तिकडे? नाही आहेत. अरे देव कुठे गेले? देवा, ओ देवा, आता लय बेजार झालो बघा. देवा,
पेंद्या, कुठे आहेस पेंद्या? पेंद्या, अरे कुठे गेला हा पेंद्या? पेंद्या, ए सांगायचं ना मला इथे तू.
देवा, देवा, तुम्हाला सांगतोय, अशी मला खूप भूक लागलेली आहे.
हा. हा, भूक लागली.
गवळण्याची वेळ झाली बघा.
हा हा,
त्यांना अडून त्यांच्याजवळ जे असेल ते आपल्याला खायचंय.
असं म्हणतोस?
हो, चला तर मग डबा धरून बसू.
बर ए
अहो डबा डबा धरून बसू, चला.
बर, फॉलो मी.
अगं बाय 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 बाई, दिसपार डोईवर आला तरी या गवळणीचा पत्ता नाही. थांब, आवाज देते. अगं ए गवळणी नो, ए गवळणी नो, आहा, अशा येणारच नाही त्या. थांबा. अगं ए कटरीना करीना करिश्मा, बघा सगळा मोबाईलचा परिणाम आहे यांच्यावर. झाला का तुमचा नट्टा पट्टा ग? हा झालं मोबाईल मध्ये बघ ना.
काय झालं ग मावशी आरडायला?
मलाच म्हणती का काय झालं तुला?
अगं मावशे, काम असतात आम्हाला.
हा तुम्हाला काम आणि मी काय बिगर कामाची असते वय.
मावशे, काय काम असतात तुला घरात? नुसतं तू आणि तू म्हातारा.
अग म्हातारा जरी असलं तर लय कामाच आहे ते.
मावशे,
अग म्हणजे मला धुनी भांडी करू लागत आहे म्हणते मी. बर मला सांगा, तुम्हाला एवढा उशीर का लागला का यायला?
मावशे, मी ना सेल्फी घेत होते.
हा अग माय, आ
मावशे, मी की नाही इन्स्टावर रील करीत होते.
आ
आणि मी की नाही युट्यूबला व्हिडिओ पाहत होते.
हा अग माय, बरं बरं, मग जायचं का आपण मथुरेच्या बाजाराला?
अगं मावशे, अगोदर आपल्याला पाणी आणायला जायचंय, मग मथुरेच्या बाजाराला जायचंय.
हा अगं माय, बरं झालं तू ध्यान काढून दिलंस मला. सकाळीच मह म्हातारं मला म्हणलंय, जवळ तू हांडा भरून घेऊन येत नाहीस तवर घरात पाय नाही ठेवायचा. अग अशी बक्कन लात मारली ग मला, कुपडत कुपडत आले.
सुचलं का काय मावशे मग?
बघ ना टेंगुळ आलंय ग. बरं मला सांगा, आपल्याला पाणी भरून आल्यावर मथुरेच्या बाजाराला तर जायचंच आहे, तर मला सांगा तुम्ही घेतलंय काय ग इकायला?
मी घेतलंय ना, मी घेतलंय ना केळं.
अग काय, अग काय, अग माईचा लागना मिळून घेतलेत केळ.
मावशे,
अग केळच म्हणते मी. आणि तो
मी घेतलंय ना, मी घेतलंय ना कारलं.
अग काय, अग काय मोरलं?
मावशे,
अग कारलच म्हणते मी. आणि तो अग
मी घेतलाय ना, मी घेतलाय ना शेंगा.
अग काय, अग काय, अग माईने घेतल्या शांगान हिचा नवरा आहे.
मावशे,
अग बांगा म्हणते मी, बांगा.
बरं मला सांगा, आता आपण जायचं, आपल्याला जायचं तर आहेच, मग चला आता आपण माझ्या संग या माग माग.
मावशे, अगं आम्हाला विचारलंस काय घेतलं काय केलं, तू काय घेतलं आणि तू काय केलं ग?
हा हा अगं माय, म्या रातचीच घेतली त्याचीच हँगओव्हर रे. अगं म्हणजे रातचं दूध सकाळी दह्याला टाकलं ग.
असं का म्हणतीस मग?
हा बरं मला एक सांगा, तुम्हाला कोणी वाटत आडवीन जानू सोनू पिल्लू म्हणीन, पण कोणाचं ऐकायचं नाही, माया माग गपचीप यायचं, कळालं का? आणि चला माग माया पटापटा.
होय होय.
होय माग. अगं अगं थांबा.
काय झालं?
अगं माय काहीच नाही, चला. अगं माय थांबा थांबा थांबा.
आता काय झालं?
अगं माय चला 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 चला.
ए थांब. ए मावशे, जर तुला या यमुनेच्या तीरावरून जायचं असेल तर तुला कर भरावा लागेल.
आ हा कर? अरे पण कर मागणार तो हाईस तरी कोण?
<laughs> तू मला ओळखलं नाही?
अरे काय बाबा तो हात वळखिण्यासारखं.
अगं मावशे, मी देवा.
अगं माय गवळणी न आपल्या गलीतला देवा का काय?
ए अगं तसं नाही ग मावशे, अगं मी देवाचा देव साक्षात श्रीकृष्ण देवा.
हा <laughs> अगं माय, अरे श्रीकृष्ण आछे होते काय? अरे ते आमच्याकडे बघायचे तर आम्ही काय म्हणायचो?
काय म्हणायची?
अरे कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी गागर जाईन फुटून. अरे कान्हा माझ्याकडे पाहू नको रे, माझी गागर जाईन फुटून. असं तेजस्वी रूप होत आमच्या देवाचं.
अगं मावशे, मी तोच आहे ज्याने आपल्या हातावर पर्वत उचलला.
अरे कणगुळीवाल्या देवानी खरा खुरा पर्वत उचलला होता, असं नव्हतं केलं.
ए पेंद्या, काहीतरी आयडिया काढ, आयडिया काढ काहीतरी. मुका तू ऐक मावशी, तिन्ही ताळांचा मी कैवारी, नांदतो मी नंदाच्या घरी.
हा हा
तिन्ही ताळांचा मी कैवारी, नांदतो मी नंदाच्या घरी. जर का करशील माझी मस्करी, माठ फोडील मी वरच्या वरी.
वळखीला देवा, वळखीलं वळखीलं. अहो तुम्ही कवा कोणच्या रूपात येता म्हणून याचा काय नियम नाही. आता वळखीलं, ओ हुकलं चुकलं माफ करा आम्हाला. बरं द्यावा, आताला आम्हाला जाऊ द्यावा.
नाही मावशे, जर तुला या यमुनेच्या तीरावरून जायचंच असेल तर तुला कर भरावाच लागेल.
हा हा कर.
हा
अहो द्यावा, पण आमच्याकडे पैसे पाणी काय नाही तो, आम्ही माली काय चाललं पैशा पाण्यासाठी.
अगं तसं नाही ग मावशे, म्हणजे तुला आमचं काहीतरी मनोरंजन करावं लागेल.
हा
तू एक काम कर, तू गाणं म्हण एखादं.
मनोरंजन. हा म्हणते की मग त्याला काय.
ए अरे स्वरात म्हणले काहीतरी.
अरे बाबा माझे स्वराचे 12 वाजलेले. ए गवळणी ना, तुम्हाला येतं का काही? आणि हो की मग पुढं.
हॅलो.
हा
दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले मी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
अरे धमान चल ना, कुठं चालला एवढ्या?
तुला बघता येत नाही का नीट? एवढं गडबडीत चाललो होतो. तुला सांगतो मित्रा, ऐक, एवढ्या गडबडीची एवढी ताजी खबर आहे.
काय?
अरे आताच एका खड्ड्यात एक माणूस असा पडला होता, हा सगळे माणसं त्याच्याकडे बघून हसत होते, पण मी नाही हसलो.
हा का म्हणून रे
अरे तुला सांगतो काऊन की खड्ड्यात मीच पडलो होतो ना.
असं? अरे बरं जाऊ दे, आपली इतक्या दिवस भेट नाही गाठ नाही.
हाव ना राव, उठ नाही बस नाही, काय सांगू तुला.
अरे हो ना, खाणं नाही पिणं नाही बाबा.
अय मित्रा, अरे पेन सोडून दिलाय आपण आता.
काय? अरे काय म्हणलं रे?
अरे I am now drinking.
इंग्रज घरी आले होते काय? मग मराठीत सांग ना.
अरे म्हणजे पेन सोडून दिलं मी आता.
बघा सर्व गावाचा बुंगारी यो आणि यो म्हणतो पेन सोडून दिलं.
तसं नाही रे मित्रा, म्हणजे बघ स्वतःच्या पैशानं पेन सोडून दिली.
मग? हा
जर तर तुझ्यासारख्या मित्राने कधी पाजली तर काय पियांदडी लोळूस तर पितो आपण,
हा हा, पण हल्ली म्या पाजायची सोडून दिली गड्या.
म्हणून तर मी पेची सोडून दिली.
हा मित्र कोणाचा आहे मग?
हा बरं ते जाऊ दे, तुला काय चाललंय ते सांगवा.
अरे मी मजेत आहे बाबा, माया माय बायका मजेत आहेत.
बायका म्हणजे ते अशा किती बायका तुला?
हा दोन बायका.
दोन बायका?
हो.
अरे दोन बायका करणं काय त्यानं गुन्हा आहे ना.
काय म्हणतो, दोन बायका करणं काय त्याने गुन्हा आहे?
हा मग
अरे थांब थांब लगेच आलो मग मी. काय?
कुठे चालला?
अरे तिसरी बायको करून येतो ना.
बघा मंडळी, अरे म्हणजे एकापेक्षा जास्त बायका करणं काय त्यानं गुन्हा आहे.
हा असं म्हणतोय.
हा बरं ते जाऊन तिथं दोन बायका केल्या कशासाठी?
हा हा. अरे एक बाग आहे ती एक जिराय ती.
अरे ती काय शेती आहे का?
अरे म्हणजे तसं नाही रे बाबा, एक स्पेशल पोरायसाठी आणि एक स्पेशल पोरीसाठी.
हा अरे बाप, मग ते लेकरं लयच असते ना तुला.
मग 5 पोरं 5 पोरी 11 अजून येणार आहे. हा
इंटरनॅशनल लेवल खेळाची टीम आहे ना मग.
हा हा, ते इंटरनॅशनल सारखे ते हॉकी क्रिकेट कबड्डी असे खेळत नाहीत ते,
अरे बाप, मग कोणते खेळत रे तालुक्या लेवलचे?
तालुक्या लेवलचे खेळ खेळतात. हा झन्ना मन्ना तिरट चौरट नच्ची पोंगा छापा इटू दांडू गोट्या बर्फा पाणी शिवना पाणी आणि उरी सुरी मटका.
हा कोणते सांग ना.
हा, अरे ते तर जाऊ दे, लहान पोरांनी टॉस करता करता रुपया असा वर उदाळा तसाच बायकोच्या ताटात, बायकोनी घासा सकट गिळला.
हा. अरे बाप बायको ताटात. अरे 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 अरे, लय टाकळी तुझी बायको.
ए अरे तिला वाटलं बाबा लोणच्याची फोड आहे.
असं आहे का? हा, बर.
हा, लगेच मग पोरग माझ्याकडे पळत आलं, म्हणतो पप्पा पप्पा.
हा, बोल मायल्या का बोल.
ए ह्यो मार एक होता.
असं होय. हा
हा, आणि मला म्हणलं मम्मीने रुपया गिळलाय.
हा,
अरे बाप, मी आलो टेन्शन मध्ये, म्हणलं बायकोला दवाखान्यात न्यावं लागेल, एकुलती एक बायको आहे.
हो बरोबर आहे.
हा, मग काय तिला घेऊन गेलो दवाखान्यात.
लोकाला का दादा असते काय रे?
अरे बाबा मायासाठी एकुलती एक आहे.
हा तसं म्हण ना मग.
मग डॉक्टर पुढे गेलो, म्हणलं डॉक्टर किती पैसे लागू दे, पण माझ्या बायकोच्या पोटातला रुपया बाहेर काढ.
हा, किती पैसे लागू दी? हा, रुपा बाहेर काढा.
हा, मग काय डॉक्टरने 18 घंटे 18 मिनिटं 18 सेकंद ऑपरेशन करून मोजून 75 पैसे बाजूला काढले.
हा, काढले पाहिजे.
हा.
काहीतरी गोळे बघ, ऐकून एक रुपये खाल्ला.
काय काल
डॉक्टरने 18 घंटे 18 मिनिटं 18 सेकंद ऑपरेशन केलं, 75 पैसे बाहेर काढले.
हा हा,
मग बाकीचे 25 पैसे गेले कुठं?
अरे बावळ्या, डॉक्टर म्हणे 11 पोराचा टोल नाका लागला, त्यांनी खर्च पाण्यात ठेवून घेतले.
असं आहे काय?
हा, बर बर ते जाऊ दे मित्रा, तू कसा आहेस, मजेत आहेस का?
हा, मी लय मजा देवा, माझ्या आजी साहेबांची कृपा आहे माझ्यावर.
अरे बाप, आजीची कशी काय रे?
हा मग, अरे माझ्या आजीने माझ्यासाठी वाटा बांधलाय. हा हो, नाही रे, त्याच्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा मोठा.
वाटा एवढा असेल, एवढा एवढा,
अरे ते का विद्यापीठातले मिस्त्री काय एवढी वाटे वाढवला?
अरे बरं जाऊ दे, एवढा असेल आता.
अरे ते ऐक, एवढा मोठा वाटा बांधलाय, एवढा मोठा की त्याचं एक टोक भूटानला, एक टोक पाकिस्तानला, अरे एक टोक जर्मनीला आणि एक डायरेक्ट आपल्या परभणीला.
हा हा, अरे बाप, हा,
अरे तुला सांगतो मित्रा, त्या वाट्यावर अख्ख्या पंचकृषीतला बाजार भरवतोय माझ्या वाट्यावर.
पंचकृषीतला.
हा, आणि पैसे तर एवढे येतात रे बाबा, ते पैसे मला असे खोऱ्याने वाडा लागत येत, नाही आले तर जेसीबी लावून वाडा लागत येत.
हा हा हा, असं आहे होय.
हो
हा, माझ्या आजाने बी शोध लावलाय म्हणा बांबूचा.
हा, चला लावला काय एवढाच असेल मग.
हा हो, ए हा, तसं म्हण ना, तेवढा नाही रे.
अरे बांबू म्हणतो रे. हा हा, मग केवढा रे,
हा, अरे तुला सांगतो बांबू केवढा होता.
केवढा?
तुला माहित आहे का औरंगाबाद मध्ये 1.5 महिना पाऊस पडा नव्हता आणि अचानकच कस काय पडला?
हा राव, आताची गोष्ट आहे. हा हा, काय काय घोळे सांग बरं.
अरे माझ्या आजाने घरातला बांबू काढा आणि नुसते ढग आली, सुटला बादा बादा पाऊस.
अरे बा, लय डेंजर आहे.
हा, अरे हे तर काहीच नाही, मागची महिन्याची गोष्ट आहे, महाराजाचं उडता उडता बंद पडलं.
हा हा, काय?
अरे हेलिकॉप्टर म्हणतो मी, लगेच माझ्या आजाला फोन, म्हणलं सटवाजी झांबल झुंबल, you can help me.
हा तसं सांग ना मग. हा, झांबल झांबल झुंबल.
अरे माझ्या आज्याचं नाव आहे बाबा.
हा
हा, लगेच काय माझ्या आज्यानी बांबू काढला आणि नुसत्या पंख्याला डाकडूक केलं, ह्या फटफट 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 फट फट.
हा, बाबा गेलं हेलिकॉप्टर.
आणि मग अरे हे तर काहीच नाही, इकडे ये.
लयच अवघड वा मग त्या आधी आलो. हा
तुला सांगतो चंद्रयान दोनदा लँडिंग झालं नाही चंद्रावर, तिसऱ्या वेळेस कसं काय झालं?
हाव राव, काहीतरी आता. होय होय, खरं का? कस काय झालं?
अरे इस्रोनी माझ्या आज्याला फोन केला, म्हणी झांबल झुंबल आपलं लँडिंग करायचंय, म्हणजे चंद्रयान रे.
हा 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 हा,
लगेच माझ्या आज्याने बांबू काढा, निसता त्या चंद्रयानावर तुला लँडिंग.
अरे बाप, ते मग लगेच झालं का?
लँडिंग.
हा, बातम्यात वाचलं होतं मित्र मी. ऐक आणि आहे त्याच्यावर ध्यानात आलं.
आणि मग काय?
अरे चंद्रयानावर लँडिंग करणं अशा साध्या सुद्धा देशाचं काम नाही, ते फक्त भारतानेच करावं.
आ ते तर माहितच आहे ना.
हा हा, हे बघ, ते जाऊन दी, पण त्याच्यावर एक ध्यानात आलं, तो आज्याने ती लँडिंग केलं बरोबर.
हा काय रे? हा
मग एवढा मोठा बांबू होता आज्याचा. हा मग तो आजा तो बांबू ठूस कुठं होता?
हा मग तो ह्या आजीच्या वाट्याव.
काही सांगू का आता आता लेकरन बांबू एवढा मोठा. अरे वा
आणि तू काय सांगा, तू एक टोक भूतान, एक टोक पाकिस्तान, एक टोक परभणी. परभणीचा काय रे तू?
जाऊन दे मित्रा, तुला माहिती माझा स्वभाव, टिंगल केल्याशिवाय कोणी मिंगल पाहिजे नाही.
हा
बघ
येतं चांगलं माहितच आहे ना मला.
काय चाललंय बघ,
काय नाही बरं, पण तुला एक आनंदाची गोष्ट माहित आहे का?
सांग ना सांग ना काय.
अरे आपल्या खालच्या आवडीतला धुरपतराव, त्याचं लग्न जमलंय बाबा.
हा अरे बाबा आपला धुरपतरावचं.
मग
अरे वा वा वा, लय भारी बा. एक काम करू आपण भेटायला जाऊ त्याला.
चल मग लगेच चल.
अरे थांब, गाडी काढतो.
कुठे चालला?
अरे गाडी आणतो ना.
अरे पेट्रोल महाग झालंय बावळे, चल चल.
अहो ते बी खरं चलो.
काय म्हणते? हो हो पिल्ल्या, मी जेवलो. तू जेवली का पिल्ल्या? पिल्ल्या मला सांग ना, कुठं चालली? गाडीचा आवाज येतो म्हणजे कुठं चालली तू? हेल्मेट घातलंस की नाही? पहिलेच तर ऍक्सिडेंट व्हायला लागले, हेल्मेट घालत जा. आणि येताना मला पण एक हेल्मेट घेऊन ये, नाही का? मग जमेल नाही का? बरं पिल्ल्या ऐक ना, एक किस दे ना. किस? अगं किस म्हणजे पप्पी. हा दे ना. का का नको? अगं ते गचकरण गेलं केव्हाच, आता थोडी राहिलं गचकरण. हा दे लवकर, हा दे, हा दे. काय गोड दिलं पिल्ल्याची पप्पी.
राम राम.
हाईट नुसार लागणार मग. सोड. अरे तिला पप्पी दे म्हणले, तुला नाही.
असं होय धुरपतराव, लयच खसखस पिकली बाबा तुमची. काय लग्न जमलंय म्हणा बाबा.
लग्न जमलंय आपलं, लग्न
अरे बा, अरे बा,
लग्न जमलंय, लग्न. तुम्ही मरा तसेच, तुम्ही मरा तसेच.
बरं धुरपतराव, नेमकी वहिनी भेटली कुठं?
वहिनी भेटली कुठे? आपल्या विद्यापीठामधले 42 डिपार्टमेंट फिरून फिरून मी बुटका झालो, पण सापडली नाही.
अरे बाप, अरे मग रे, हा
मग लगेच गेटच्या दिशेने निघालो. समोरच्या डिपार्टमेंट मधून सुंदरशी पोरगी आली.
हा कशी?
कशी आली सांगू? छन्नक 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 छन्नक. मग लगेच माझं एवढं एवढं उडायला लागलं.
हा
काळेच काळेच.
हा
तिची माझी नजरावर नजर झाली.
हा
तिने माझ्या जवळ आली, तिने माझं गचकन धरलं मनगेट, आणि मला लगेच घेऊन गेली पुढच्या बस स्टॉप मध्ये.
हा असं म्हण.
आणि मग लगेच कसं म्हणायला लागली माहिती का?
हा
इजगुज गा इजगुज गा इजगुज गा.
ए तू काय
आरती बोलली तशी मला
मग काही कळलं नाही, मराठी सांगा ना हो.
हा असं होय.
मराठीत सांगू.
हा
ती मला बोलली, अहो ऐका ना, माझं ना तुमच्यावरती खूप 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 प्रेम आहे. आणि मग मी लगेच तिला घेऊन गेलो कॅफेमध्ये. कॅफेमध्ये
असं म्हण ना. बरं धुरपतराव, वहिनी नेमक्या हाईत कुठं आल्या?
फॉरेन डिपार्टमेंटच्या आहेत.
अरे आणि गाव कोणचं आहे?
गाव नाही दे, देश आहे देश.
हा
देश.
हा ईस्ट इंडियन.
कोणता रे? अरे बाप, म्हणजे वेस्ट इंडिज म्हणायचंय का?
हा
अरे बाप, म्हणजे हे वेस्ट इंडिजचे जावई. अरे
आणि तिचा उद्या बर्थडे बर्थडे.
बापरे, वहिनीचा बर्थडे काय? अरे बाप, शुभेच्छा द्या माझ्याकडून.
हा मग thank you thank you thank you.
शुभेच्छा शुभेच्छा.
ऐका, वहिनीचा बर्थडे बरं का.
हा
हा हा हो.
मग आपण साधे सुधे माणसं नाही, आपण बाईचा कार्यक्रम लावू. कोणत्या? गोदाबाईचा.
गोदाबाईचा.
हा
मला तो गोदाबाईला लावायला आवडन बाबा.
ओय
अरे कार्यक्रम लावायला आवडव.
तसं
हा
हा
चला चल मग तिच्याकडे.
चला मग पटापटा.
हो चला.
तुम्ही सूत्र हातात घ्या. चला.
सूत्र का आता हातात घेऊ मी?
हा
बरं तुम्ही पुढे राहता का माग?
तुम्हीच उडवा.
चला मग पटापटा. थांबा थांबा, आपलं बाय पुढे गेल्या पाहिजे, बराबर शेण पडलं पाहिजे. अरे इम्प्रेशन पडलं पाहिजे म्हणतो मी.
हा हा मग मी सोन्या.
त्याच्यासाठी आपल्याला नावं ठरवावं लागतील. मी गोण्या.
मी बाबूराव.
हा झालं की मग. चला पटापटा या मागं मागं, चला चला. अरे थांबा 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 थांबा.
काय झालं?
अरे पाया पडल बाबा.
काय झालं?
अरे
कोण आहे?
अरे बाप, मार्केट.
परीक्षक आहे, चला पटापटा. अरे थांबा थांबा थांबा, पाया पड पाया पड.
काय काय झालं आता?
अरे प्रेक्षक आहे ना बाबा.
अरे हा मला
अरे थांबा थांबा.
काय बोला ना,
अरे पाया पडे काय?
हो
बी खाल्लाय.
अरे सुलभ शौचालय ते.
तोंडाची चव घातली सगळी.
चल पटपट. अरे बाप, केवढा मोठा आहे बाईचा.
ए
अरे वाडा म्हणतोय मी.
मला माहिती आहे तसा वाटतंय वाडे.
अय
अहो ते जाऊ द्या, मला वर करून बघा वाटायला लागलाय. अहो पडदा हो.
बरं एक काम करू आपण, इकडे या आता सगळे, आपण बाईला आवाज देऊ.
हा हा द्या द्या आवाज.
हा थांबा. बाई, ओ बाई.
ए अरे आवाज येत असते का ती? आवाजामध्ये स्वर पाहिजे, स्वर.
कसा कसा
ऐक तू आता. सारे ग पारे बाई.
सारे का बाप्पा, म्हणजे बाईचा आवाज काढतो का रे?
व इकडे आता वेस्ट इंडियनच्या जावायचा आवाज बघ.
हा
या द्या तुम्ही आवाज द्या. हा
गोधा ए गोधा.
एक काम करा, आता द्या.
आता द्या.
हा गोधा.
कोण हाय ना?
हा मी आहे सोन्या.
मी गोण्या.
मी बाबूराव.
होय,
अरे नाही हो, म्हणजे किती हाय तुम्ही?
दोन फुल एक हात.
आता बाया पाटील तुम्ही.
हा आम्हीच काय अहो बाई, आम्ही तुम्हाला लावायला आलतो.
कस काय यानं केलं? काय
अहो, तुमचा कार्यक्रम लावायला आलतो.
असं म्हणतो?
बर बाई, तुम्ही सुपारी किती घेतो?
माझी सुपारी बाय 1,51,000.
हा अय परवडून का धुरपतराव?
दिले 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 दिले
ए दिले दिले म्हणायला त्या काय पान सुपाऱ्यात का खायला होय रे?
दिले.
आता मला या वेस्ट इंडिजचे जावे म्हणल्या द्या द्या. बाई त्यांचं जाऊ द्या, पण काय सुमारे सुपारी कमी होती का तुमची?
नाही, कमी तर होणार नाही, पण पाटील म्हणले तर होईल.
अरे बाप,
बघा तुमच्या दोघांचं काय म्हणणं आहे. बरं ऐका, तुमचा जाऊ द्या, तुमचा जाऊ द्या, आपण मधातलं करू, मधला मार्ग काढू.
हा हा पाटील, हा बघ काढा पटकन.
हा एक काम करू, 1 लाखामध्ये काय करू, सुपारी डन करू आपण.
डन डन.
हा पटतंय तुम्हाला
बरं बाई, तुम्ही रातचं करता का दिवसा करता?
पाटील
कार्यक्रम सादरीकरण हो.
हा बरं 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 बाई, आता तुमच्या आम्हाला दाखवा.
अच्छा, रातच करते. काय
अहो झलक हो कार्यक्रमाची.
हा हा
असं होय? बरं दाखविते.
बाई तुमच्या लावण्या लय पाहिल्या आम्ही, आता दुसऱ्याला चान्स द्या.
हा हा
अहो पण दुसरी तर नाही सध्या, माईच पाहावी लागल.
बरं जाऊ काय त्याला, चला करा सुरू.
जाऊ द्या.
हा, करा.
ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर, ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर, मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात. ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर, मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात.
हा अहो
ओ सरपंच, तुमचं काय गावाकडे लक्ष आहे का नाही?
बाई, गावाकडच लक्ष आहे ना मग.
अहो मग ते पाण्याचं बघा न काहीतरी.
अहो आताच आमदार साहेबाला फोन केला म्या. अहो पूल मंजूर होणार आहे आपला. एकदा काय पूल मंजूर झाला म्हणजे म्हणजे काय पाणी पुला घालून जाणार आहे. हा
अहो सरपंच, मला सांगा बरं, असं किती दिवस दुसऱ्या गावावरनं पाणी आणायचं बरं? अहो इथं पोरांना प्यायला पाणी नाही, पोरं तर पोरं पण जनावरांना पण पाणी भेटत नाही. या पाण्यापायी जनावरांना रोगराई आणि पोरांना अशक्तपणा व्हायलाय बघा.
आज म्हणतोय तुम्ही ताण घेऊन येईल, आता आता टँकर पाठवतो, तुम्ही जा बरं, मी बोलतोय त्याला.
होय.
हॅलो, अरे हॅलो, अरे ते खालच्या वाडीत टँकर पाठवून दिला, बाया मला येऊन भांडा लागल्या.